झालाय बघू बघू तुला भाऊ कुठे झाला?
बाऊ.
हो, आयुषला भाऊ झाला. फू कर त्याला, फू कर. अरे पप्पी घेतो. मी करू? तिथं नाही, इथंच झालंय फक्त. तिथं नाही झाला.
तिथं.
तिथं नाही झाला तर.
तिथं. तिथं.
हो बाळाला माझ्या भाऊ झाला.
तिथं.
तिथं नाही झालं, इथंच झालंय.
तिथं.
इथेच झालंय. झाला की बरा झाला भाऊ.
बाऊ.
हम्म. बरा झाला. फू केलं ना?
बाऊ.
बरा झाला रे. काय करतो आता?